मित्रांनो, स्टार प्रवाहावरील Lagnachi Bedi ही मालिका लोकप्रियतेच्या शिखरावर आहे. या मालिकेमधील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. गेल्या कित्येक काळापासून ही मालिका प्रेक्षकांची पुरेपूर मनोरंजन करण्यामध्ये सफळ झालेली आहे. पण आता या मालिकेच्या चाहत्यांसाठी एक वाईट बातमी समोर आलेली आहे. चला तर पाहूया काय आहे सविस्तर बातमी. तर Lagnachi Bedi ही मालिका लवकरच प्रेक्षकांचा निरोप घेणार असल्याचं समजलेलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार स्टार प्रवाह या वाहिनीवरती लवकरच लग्नानंतर होईलच प्रेम ही नवी मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर ही मालिका संध्याकाळी सात वाजता लागणार आहे. तर सात वाजता लागणारी साधी माणसं ही मालिका दुपारी एक वाजता लागणार आहे. त्यामुळेच Lagnachi Bedi या मालिकेच्या वेळेस साधी माणसं ही मालिका लागणार असल्यामुळे Lagnachi Bedi या मालिकेला प्रेक्षकांचा निरोप घ्यावे लागलेले आहे. या मालिकेमध्ये आपल्याला मुख्य अभिनेत्रीच्या भूमिकेत sayli Devdhar ही दिसत आहे. सायलीने या मालिकेमध्ये सिंधू ही भूमिका खूप उत्तमरित्या निभावलेली आहे. तर आता सायली ही आपल्याला सिंधू या भूमिकेमध्ये केव्हाच दिसणार नाहीये. तर मित्रांनो, तुम्ही Lagnachi Bedi ही मालिका पाहता का हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.